5 स्टेप्स तुम्हाला planning च्या कोणत्या असतात, ज्याला आपण स्ट्रक्चर्ड planning म्हणतो. नंबर 1 जी स्टेप असते की तुम्हाला कम्प्लिटली आम्ही 2 ते 3 तास आमची जी स्टेप असते, पहिली स्टेप असते, ज्याच्यामध्ये कम्प्लिटली क्लायंटच्या डेटा आम्ही कॅप्चर करतो, गॅदर करतो. डेटामध्ये काय असतं, त्याचं इन्कम, एक्सपेन्सेस, त्याच्या लायबिलिटीज, EMI कुठे पे करतोय, यांनी काय करतं माहिती का, ही व्यक्ती कमवण्यामध्ये कशी आहे, ही व्यक्ती खर्च करण्यामध्ये कशी आहे, ही व्यक्ती खर्च करताना लोन लायबिलिटीमध्ये गेली आहे, ती व्यक्ती सेल्फ इमेज त्याची कशी आहे, या 3 बेसिक गोष्टी कळतात. त्यानंतर आम्ही त्याचे गोल्स, ऑब्जेक्टिव्ह त्याच मीटिंगमध्ये सेट करतो. आणि हे गोल्स ऑब्जेक्टिव्ह साधेसुधे नसतात, त्याचे जीवन मरणाचे गोल्स असतात. जसं त्याच्या मुलाचं 10-15 वर्षानंतर हायर एज्युकेशन, तो कॅनडाला जाणार आहे, USला जाणार आहे, त्याला आत्ता माहीत नाही आहे, पण टेंटेटिव्ह त्याला ते पैसे तिथे जमा करायचे as per their financial situation, म्हणजे त्याचं इन्कम किती आहे त्या पद्धतीनेच त्याचा फंड गोळा करायचा आहे. मेजॉरिटी लोकं काय करतायत की त्याचं इन्कम जे आहे त्याच्यापेक्षा जास्त वाजवीपेक्षा मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतात. मेजॉरिटी लोकं काय करतात, त्याचं इन्कम आहे त्याच्यापेक्षा जास्तीच्या पटीने घरासाठी खर्च करतात. कालच्याच घडीमध्ये एक डॉक्टर मॅडम आलेल्या, पुण्यामधल्याच होत्या, 49 एज होतं त्यांचं, आणि त्यांनी 2.5-2.75 कोटीचं घर घेतलेलं. त्यांचं वार्षिक उत्पन्न होतं 30 लाख रुपये, म्हणजे त्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या 10 पटीने त्यांनी स्ट्रेच केलेलं, ओव्हर स्ट्रेच केलं त्यांनी. त्याचा इम्पॅक्ट काय झाला, आता त्यांना प्रॅक्टिस करायची इच्छा नाही तरी पण त्यांना प्रॅक्टिस करावी लागते, पैसा कमवावा लागतो.
पैसा तर कमवावा लागेल.
तर हे बॅड फायनान्शियल डिसिजन घेतले. तर गोल्स आणि ऑब्जेक्टिव्ह या पद्धतीने आम्ही सेट करतो पहिल्या स्टेपमध्ये. त्यानंतर आम्ही काय करतो की बॅकएंडला 10 ते 12 तास आमची टीम फायनान्शियल प्लॅन कन्स्ट्रक्ट करते. तो कन्स्ट्रक्ट करताना ती काय करते, त्याचे गोल्स, ऑब्जेक्टिव्ह, ॲसेट्स पूर्णपणे गॅदर करते. गॅदर केल्यानंतर प्रत्येक ॲसेट, कुठली ॲसेट कोणत्या फायनान्शियल गोलला आपल्याला लिंक करता येऊ शकते. कारण तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, बऱ्याचशे म्युच्युअल फंड्स केलेले आहेत. मोस्ट ऑफ the time विचारतो आम्ही की तुम्ही योगेश का म्युच्युअल फंड केलेलं आहे? हा माझ्या रिटायरमेंटसाठी. म्हटलं तुम्ही 50 म्युच्युअल फंड केलेले आहेत, यातलं कुठला म्युच्युअल फंड तुमच्या रिटायरमेंटसाठी तो सांगा आणि त्याचं ॲलोकेशन तुम्ही कसं केलेलं ते सांगा. तर ते सांगता येत नाही. तर बॅकएंडमध्ये काय करतो की आम्ही तो पोर्टफोलिओ कलेक्ट केला आहे, इक्विटीचा असतो, म्युच्युअल फंडचा असतो, इव्हन रिअल इस्टेटचा असतो. या सर्व गोष्टी कोणत्या कोणत्या फायनान्शियल गोलला सेट करता येतील, त्याच्यामध्ये काही रिस्ट्रक्चर करता येईल. बॅकएंडमध्ये टीम आमची ह्या सर्व गोष्टी क्रिएट करते. टीम धनश्री मॅडमसोबत माझ्यासोबत पण कन्सल्ट करते की हा असा असा प्लॅन आहे, यामध्ये काय बेस्ट आपण अजून ॲड करू शकतो जेणेकरून रिस्क मॅनेजमेंट त्यांचं चांगल्या पद्धतीने होईल. तो ही सेकंड स्टेप येते की जिथे प्लॅन बनतो. थर्ड स्टेप, प्लॅन बनल्यानंतर तो प्रेझेंट केला जातो की ही तुमची फायनान्शियल सिच्युएशन आहे, तुमचे हे गोल्स आहेत, तुम्हाला पुढच्या 15 वर्षानंतर 6 कोटी सर रिटायरमेंटला लागतायत, जागेवरती या आणि हा खेळ बंद करा यायचा आता.
कारण 6 कोटी लागतात यासाठी तुम्हाला तुमचा EPF किती देतोय तो सांगतो, EPF फक्त 2 कोटीपर्यंत देतोय, 1.5 कोटीपर्यंत देतोय. रेस्ट तुम्ही हे जे म्युच्युअल फंड आता हे जे गोळा केलेत कोणाच्या साध्याने केलेत, AIला विचारून केले ना, तो AI सांगतोय की हा पोर्टफोलिओ आता 15% जरी ग्रो झाला तर तो जवळपास 1 कोटीचं 3.5-4 कोटी डेफिशिट आहे, ते कसं करायचं ते सांगा. मग ती स्ट्रॅटेजी आम्ही सांगतो की या पद्धतीने आपल्याला जावं लागेल, कारण अल्टिमेटली त्याला 6 कोटी तर अचीव्ह करायचे आहेत ना, कारण जर त्यांनी अचीव्ह नाही केले तर त्याची मुलं त्याला सांभाळणार नाही.
ते तर आहेच.
तर थर्ड प्रोसेसमध्ये आम्ही तो प्लॅन कम्प्लिटली ना कस्टमाइज केलेला असतो. साधारण 50-60 पेजचा तो प्लॅन असतो योगेश. आणि मग आम्ही त्यांच्याशी डिस्कस करतो. तिसरी स्टेप. चौथी स्टेप आहे की त्यामधल्या स्ट्रॅटेजी, की त्याला जे इन्व्हेस्टरनी केलेलं त्याच्यामध्ये काही डायव्हर्सिफिकेशन करण्याची गरज आहे का, काही ॲसेट त्याला सेल करून नवीन ॲसेटमध्ये जाण्याची गरज आहे का, असे फॉर चेंजेस काय करायचे.
चेंजेस काय काय करायचे?
जर त्याला त्याचा एमर्जन्सी फंड वीक असेल आणि इक्विटीमध्ये त्यांनी खूप जास्त पैसे होल्ड केलेले आहेत तर अशा सिच्युएशनमध्ये आम्ही काय करतो, एक काम करा, एक 12 महिन्याचा तुमचा एमर्जन्सी फंड लिक्विड अकाउंटमध्ये किंवा शॉर्ट टर्म FDsमध्ये तुम्ही पार्क करा. ही आमची चौथी स्टेप येते की ज्याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रॉडक्ट रेकमेंडेशन्स आहेत, ॲसेट अलोकेशन आहेत, हे प्रॉपर सेट करतो.
ओके.
पाचवी आणि शेवटची स्टेप येते रिव्ह्यू. ही फार इम्पॉर्टंट आहे. 6 महिन्यातून, 3 महिन्यातून, 12 महिन्यातून त्याला एक एक रिव्ह्यू करणं गरजेचं आहे. जे रिव्ह्यू का महत्त्वाचं आहे म्हणजे,
रिव्ह्यू का महत्वाचा आहे पण? ऑलरेडी जर आपण सगळं सेट करून ठेवलेलं आहे समजा.
बरोबर, गुड क्वेश्चन. रिव्ह्यू का महत्त्वाचं आहे? से फॉर एक्झाम्पल सेट केलं डायव्हर्सिफिकेशनमध्ये, त्यामध्ये आपण काय सेट केलं की 60% आपण इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतोय, 20% रिअल इस्टेटमध्ये करतोय आणि 20% आपण फिक्स्ड इन्कममध्ये करतोय. रिव्ह्यू करताना काय करायचं की फायनान्शियल मार्केट आज जर पडलं, एक वर्षाने तुम्ही रिव्ह्यू करताय तर 60%चं ॲलोकेशन आपलं डिस्टर्ब झालं असेल तर 50%वरती आलं आहे. That means आपल्याला ते मूळ पदावरती 60%वरती न्यायचं असेल तर आपल्याला 10%चा गॅप आहे तो फिक्स्ड इन्कममधून परत एकदा फुलफिल करावं लागेल. म्हणजे इक्विटी मार्केट करेक्शन झालं, अजून 10% आपण ॲलोकेशन पुन्हा ॲज it is आपल्याला करायचं आहे. म्हणून एक मॉडेल पोर्टफोलिओसाठी ॲसेट डायव्हर्सिफिकेशनसाठी पहिली गोष्ट रिव्ह्यू. रिव्ह्यू दुसरे काही लाईफ event असतात, चेंजेस होतात, जसं अचानक डिवोर्स झाला, ॲल्युमिनी मागावी लागली, आई वडील आजारी पडले, त्यांचं मेजर क्रिटिकल इलनेस आले, त्याच्यासाठी पैसे लागतील, त्या गोष्टीसाठी कशा सगळ्या गोष्टी डिस्टर्ब होतात ना, कारण या गोष्टी काही सांगून नाहीत, हे सगळे अनसर्टन event आहे.
म्हणजे अचानक एखादी गोष्ट आली. ते डिस्टर्ब होईल बाकीचं. बरोबर.
म्हणजे डिवोर्स कधी होणार सांगू शकत नाही, आई वडिलांना किंवा मला क्रिटिकल इलनेस कधी येणार सांगू शकत नाही, नोकरी कधी जाणार किंवा बिझनेस चालू आहे त्या बिझनेसमध्ये स्लॅकडाऊन कधी येणार, हे सगळे अनसर्टन event आहेत. तर या अनसर्टन इव्हेंटसाठी तुम्हाला प्रिपरेशनसाठी ना एमर्जन्सी फंड ठेवावा लागतो. बऱ्याचशा लोकांकडे रिअल इस्टेट आहेत, रिअल इस्टेट मेंटेन करण्यासाठी पण प्रत्येक रिअल इस्टेटसाठी तुम्हाला 2-2 लाख रुपये एमर्जन्सी फंड.
ते तर आहेच.
तो planning का करावी, कारण planning मध्ये या सर्व गोष्टी सिस्टमॅटिक सेट केलेल्या असतात. तर रिव्ह्यू करण्यासाठी पहिलं रिझन एक तर डायव्हर्सिफिकेशन तुम्हाला रिस्ट्रक्चर करायचं नंबर 1. दुसरी गोष्ट काही लाईफ event तुमच्या येतात मेजर अनसर्टन, ते चेंजेस आले तर या दोन केसेसमध्ये रिव्ह्यू तुम्हाला फार इम्पॉर्टंट असतो. आणि हा जर केला तर तुम्ही गॅरंटेड फायनान्शियल फ्री होऊ शकता, तुमची wealth क्रिएट करू शकता, प्रोटेक्ट करू शकता, प्रिझर्व करू शकता. म्हणजे तुम्हाला इतकी गॅरंटी असते इकॉनॉमी पुढच्या 10 वर्षात कुठेही जाऊ दे योगेश, तुम्ही गॅरंटेड वेल्दी बनणार, तुम्ही मिलेनियर बनणार. टॅगलाईन काय? गॅरंटेड श्रीमंत होणार तुम्ही जर तुम्ही या प्रोसेसला 5 स्टेपला फॉलो करायचं. म्हणून रिव्ह्यू यासाठी करायचा. रिव्ह्यू सगळ्यात क्रिटिकल गोष्ट आहे. म्हणजे आम्ही एक्सपिरियन्स केलेलं आहे, आमच्याकडे जे मल्टीमिलियनर बनलेत गेल्या 16 वर्षामध्ये, मिलेनियर बनलेत ना, त्यांनी या 5 स्टेप फॉलो केलेले आहेत. काही केसेसमध्ये लोकांनी 2 स्टेप फॉलो केलेत, काही जणांनी 3 स्टेप फॉलो केलेत, काही जणांनी 4 स्टेप फॉलो.
फार कमी 5 लोक.
5 स्टेप फॉलो करणं फार चॅलेंज आहे. मी म्हणून म्हणतो की ज्याच्याकडे वाघाचं काळीज आहे ना, AI पण लागेल, वाघाचं काळीज पण लागेल, तीच व्यक्ती wealth क्रिएट करेल, राईट?